नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया पत्रकार संघाची महत्त्वपूर्ण बैठक मनमाड येथे संपन्न होऊन संपूर्ण तालुक्याची कार्यकारिणी या प्रसंगी निवडण्यात आली. येणाऱ्या काळात डिजिटल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आणि मूलभूत असणाऱ्या गरजा यावरती आवाज उठवण्यासाठी तालुक्यातील सर्व डिजिटल मीडियाच्या पत्रकारांनी एकत्र येऊन ही कार्यकारिणी निवडली. या घटनेच्या अध्यक्षपदी नानाभाऊ आहिरे, कार्याध्यक्ष अविनाश मगर, उपाध्यक्ष बापू जाधव, सचिव अफरोज अत्तरसह सचिव माधुरी पगारे, खजिनदार किरण भालेकर, सह खजिनदार श्वेता बागुल, संघटक राजाभाऊ जाधव, संपर्क प्रमुख अनिस शेख, प्रसिद्धी प्रमुख विजय बडोदे, स्वप्नील धनवटे व कार्यकारिणी सदस्य म्हणून विशाल हिरे व क्रांती आव्हाड यांची निवड करण्यात आली. एकंदरच आगामी काळात नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीने सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात येणार असून या अनुषंगाने सर्व सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.